घोंगडेवस्ती मातंग समाज देवी मंदिर सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले होते. सोलापूरकरांना फक्त मोठमोठ्या आश्वासनाशिवाय काहीच मिळालं नाही. मागील दहा वर्षात विकासाचं कोणतंही ठोस काम भाजप सरकारनं केलं नाही. जनतेचा विश्वास संपादन करून महापालिकेत सत्ता मिळवली, पण मूलभूत सोयीसुविधा पुरवण्यात अपयशी झाले. काँग्रेस काळात एक दिवसाआड होणारा पाणीपुरवठा पाच ते सात दिवसांवर करून ठेवला. महागाई वाढवली, बेरोजगारी वाढली, खतांचे भाव वाढले, शेतकऱ्यांचा मालाला भाव दिला नाही. यामुळे शेतकऱ्यांसह सर्वसामान्य जनतेला जगणे मुश्किल झाले आहे. यंदा या थापाड्या सरकारला सत्तेतून खाली खेचून महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार आमदार प्रणितीताई शिंदे यांचा हात या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताधिक्याने विजयी करून आपल्या सोलापूरच्या लेकीला लोकसभेत पाठवा, असे आवाहन यावेळी केले. याप्रसंगी महाविकास आघाडीच्या घटक पक्षाचे प्रमुख नेते महेश कोठे, आमदार प्रणितीताई शिंदे व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
काल योगी आला होता सोलापूरला. तो योगी येऊन इथं बोलतो, प्रवचन देऊन गेला. तू उत्तर प्रदेशचे तुझे पंच्याहत्तर पन्नास टक्के लोक मुंबईमध्ये महाराष्ट्रात काम करतात. विकासाच्या गोष्टी आम्हाला नको शिकवू. तुझे उत्तर प्रदेशचे लोक आमच्याकडे कामाला येतात. पहिला तुझा उत्तर प्रदेशला काम काम दे लोकांना. आज इथं या महाराष्ट्रात युपी बिहारचे पोरं महाराष्ट्रात काम करतात. माझ्या भगिनी पोटाला मारून त्यांच्या लेकराला शि मोठे शिकून मोठे केले तर त्यांचे आपले पोरं पुणे मुंबईला कामाला जातात. तर आपण ह्यावेळी प्रणितीताईंना निवडून द्या आणि प्रणितीताई कामं घेऊन येतील ही मी आपल्याला गॅरंटी देतो.